नमस्कार मंडळी, Solapuri Tadaka या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवतो आहेत puri recipe. त्यासाठी मी इथे दोन वाट्या गहू पीठ घेतलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे रवा घातलेला आहे, दोन चमचे बेसन घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर घातलेली आहे. दोन चमचे तूप आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याचं मोहन आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला तूप गरम असल्याकारणाने आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर हाताने ते छान व्यवस्थित चोळून चोळून घेऊयात. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकत छान घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहे. पुरीसाठीची कणिक घट्ट करावी. आता याच्यावरती आपण एक चमचा तेल घालून कणिक छान मिक्स करून ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथे एका कढईमध्ये तेल गरम करून ठेवूया. पुरी करण्यासाठी पुरी करण्यासाठी आपण इथे गोळे करून घेतोय. त्यासाठी मी ही ट्रिक वापरलेली आहे. एकसारखे गोळे तयार होतील. पुरी आपण तेल लावूनच लाटायची आहे. याप्रमाणे सर्व पुरी आपण तयार करून घेणार आहे. या पद्धतीने पुरी बनवाल तर अगदी टम्म फुगते पुरी. आपण याच्यामध्ये एक चमचा साखर ॲड केल्यामुळे पुरीला एकसारखा रंग येतो. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण पुरी त्याच्यामध्ये ता टाकून घेतलेली आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्याप्रमाणेच आपण तेल यावर टाकायचं आहे, म्हणजे पुरी मस्त फुगते. तुम्ही बघू शकता पुरीला छान रंग आलेला आहे. एकसारख्या रंगावर तळलेली आहे पुरी. या पुरीसोबत तुम्ही बटाट्याची भाजी क करू शकता. नाश्ता सेंटरमध्ये मिळते अशी पुरी आणि भाजी रेसिपी तयार होईल. याचप्रमाणे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कलर एकसारखा येतो आहे पुऱ्यांना. माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. माझ्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.